श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे मंगळवार, दिनांक आहे सतरा फेब्रुवारी आणि या दिवशी आलेली आहे दर्श अमावस्या. सनातन धर्मामध्ये अमावस्या ही तारीख अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाची मानली जाते. ही तारीख आत्मचिंतन, आध्यात्मिक साधन, पूर्वजांचे स्मरण आणि दानधर्मासाठी एक उत्तम संधी प्रदान करते. आणि जेव्हा ही अमावस्या फाल्गुन महिन्यात येते तेव्हा त्याचा पुण्यपूर्व प्रभाव अनेक पटींनी वाढतो. फाल्गुन अमावस्या केवळ पूर्वजांच्या शांतीचा आणि पूर्वजांच्या कर्जातून मुक्ततेचा मार्ग मोकळा करत नाही, तर भक्तांच्या जीवनामध्ये आनंद, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील आणते. या दिवशी होणाऱ्या सूर्यग्रहणाच्या दुर्मिळ योगायोगाने दोन हजार सव्वीसमध्ये फाल्गुन अमावस्येचं महत्त्व आणखी प वाढलेले आहे. अमावस्या जी तिथी आहे तर ती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची सुद्धा विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्या पितरांचे जे पूर्वज आहेत तर त्यांचे देखील स्मरण केले जाते. त्यांच्यासाठी, पितरांसाठी सुद्धा सेवा उपासना केली जाते. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी जर आपण पवित्र गंगेमध्ये स्नान केले तर सर्व वाईट कर्म, पापांचा नाश होऊन आपले पित्र देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. जर आपण या अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू जर अर्पण केली, असं केल्यामुळे आपल्या घरातील शंभर पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल, आपली भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर आपल्यावरती कितीही मोठे कर्ज असू द्या, ते कर्ज दूर होईल, कर्जातून मुक्ती होईल, आपल्या घराची, मुलांची, पतीची रात्रंदिवस प्रगती होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही इकडे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत देखील शेअर करा. तर हा उपाय तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये कधीही करता येणार आहे. दिवसभर तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
तर पहा, पिंपळाच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. पिंपळ हे एक पवित्र वृक्ष मानले जाते. पिंपळ हे माता लक्ष्मीचे निवासस्थान मानले जाते आणि अमावस्येच्या दिवशी खास करून पिंपळ वृक्षाची पूजा आवर्जून केली जाते. तसेच अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा देखील आपण करत असतो. यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. अमावस्येच्या दिवशी आपण शनिदेवांची पूजा देखील करत असतो, तसेच विष्णुदेवाची पूजा देखील करत असतो. त्याचबरोबर आपल्या पितरांची देखील पूजा करत असतो आणि एकाच झाडामध्ये सर्व देवी देवता जे आहेत तर ते वास करत असतात, ते म्हणजे पिंपळ वृक्ष. आणि ह्या पिंपळ वृक्षाच्या झाडावर शनिदेवांचा वास देखील असतो असं मानलं जातं की या दिवशी आपण जर या झाडाची पूजा केली आणि शनिदेवांची वक्री दृष्टी आपल्यावरती पडत नाही आणि शनिदेव आपल्यावरती प्रसन्न राहतात. म्हणून या दिवशी शनिदेवांची पूजा करण्यासाठी सुद्धा पिंपळाचं झाड हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर या पिंपळाच्या झाडाला भगवान विष्णूचं स्वरूप मानलं आहे. त्यामुळे या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू, खोडात भगवान शिव आणि फांद्यामध्ये फांद्यामध्ये ब्रह्म. त्यामुळे या दिवशी या झाडाची पूजा केली तर त्यांचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतात. तसेच माता लक्ष्मी या झाडाच्या पानामध्ये वास करत असते आणि त्याचबरोबर आपल्या पितरांचा देखील या झाडामध्ये वास असतो. म्हणून या झाडाची पूजा केल्याने पितृ देखील प्रसन्न होतात आणि आपली प्रखर पितृदोषापासून आपली मुक्तता होते. आणि म्हणूनच जर तुम्ही या अमावस्येच्या दिवशी कोणताही उपाय न करता किंवा कोणतीही पूजा किंवा सेवा उपवास न करता फक्त या पिंपळ वृक्षाची जर पूजा केली तर तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन जातील. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. घरामध्ये नेहमी पैशांची चणचण जाणवते. पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही. आपल्याला कष्ट आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. आपल्या मुलाबाळांची प्रगती होत नाही. घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे होत असतात. आपल्या घरातील मुलं जी आहेत तर ती हट्टीपणा करत असतात. आपला उद्योग व्यवसाय असेल तर तो व्यवस्थित चालत नाही. त्याचबरोबर घरामध्ये कोणतंही शुभकार्य किंवा कोणतंही कार्य निर्विघ्नपणे पार पडत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग बंद झाले असतील आणि जर पैसे येत असेल तर आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल तर कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्या घरातून बाहेर जात असेल. म्हणजेच ज्या ठिकाणी आपण शंभर रुपये कमवतो त्या ठिकाणी जर आपले पाच हजार रुपये खर्च होत असतील म्हणजेच आपल्याला लक्ष्मी घरामध्ये स्थिर राह आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल. घरामध्ये लक्ष्मी असणे म्हणजे फक्त पैसाच असणे असं अजिबात नसतं. जर पहा, आपल्या घरातील व्यक्तींमध्ये एकोपा असणे, घरातील एक व्यक्तीमध्ये प्रेम असणं म्हणजेच अशा घरामध्ये लक्ष्मी आहे, स्थिर स्वरूपात राहत असते. म्हणजेच आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत असतो आणि तो वाढत देखील असतो. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा या सर्व गोष्टी नसतील, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही देखील टिकत नाही आणि म्हणून जर तुम्ही अमावस्येला ही एक वस्तू जर पिंपळाच्या झाडाला अर्पण केली तर तुमच्या घरातील अनेक अडीअडचणी समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊन जातील. तुमच्या घराची, मुलांची, पतीची रात्रंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आता उद्या मंगळवार आहे, दिनांक आहे सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण सु प्रसन्न करायचं आहे आणि नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी तुम्हाला भरायचं आहे. तुमच्याकडे तांब्याचा कल कलश नसेल तर स्टीलचा घेतला तरी चालेल. आणि त्या पा पाण्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं गंगाजल जर तुमच्याकडे असेल तर ते टाकायचं आहे, नसेल तर काही हरकत नाही. त्यानंतर त्या पाण्यामध्ये एक छोटासा गुळाचा खडा देखील टाकायचा आहे. यानंतर आपल्याला त्या झाडा पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी आपल्याला त्या दिव्यामध्ये जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर ते घालायचं आहे. आता तिळाचं तेल नसेल तर मग मोहरीचं तेल असेल तर ते घातलं तरी चालेल. तिळाचं किंवा मोहरीचं तेल या दोन्हीपैकी जे तुमच्याकडे असेल ते तुम्हाला घालायचं आहे. त्याचबरोबर या दोन्हीपैकी म्हणजे मोहरीचं किंवा तिळाचं तेल तुमच्याकडे नसेल तर जे तेल तुमच्याकडे असेल, तुम्ही जे नेहमी दिवा लावण्यासाठी वापरता ते तेल वापरलं तरी चालेल. फक्त त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ हे चिमूटभर घालायचे आहे किंवा मग का काळी मोहरी टाकली तरी चालेल. आता काय करायचं तर आता तुम्हाला थोडंसं एक प्लेटमध्ये किंवा एका भांड्यामध्ये सप्तधान्य घ्यायचं आहे. आता या धान्यामध्ये तुम्हाला गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, चणा डाळ, मसूर डाळ जे काही सप्तधान्य आहे तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे किंवा प्लेटमध्ये घ्यायचं आहे. आता काय करायचं तर हे सप्तधान्य जे आहे तर ते एका वाटीमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून तर खाली पायापर्यंत ते सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील, वृद्ध व्यक्ती असतील, तुम्ही स्वतः असताल, तुमचे कर्ते पुरुष असतील, प्रत्येकावरून तुम्हाला डोक्यापासून तर खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. उतरवत असताना तुम्हाला पूर्व पश्चिम असंच त्यांना बसवायचं आहे आणि नंतरच ते उतरवायचं आहे. त्यानंतर आता हे उतरवून झाल्यानंतर तुम्हाला ह्या सर्व वस्तू घेऊन एक दिवा घ्यायचा आहे, त्याचबरोबर हे पाण्याचा कलश आणि हे उतरवलेले धान्य हे घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळाच्या झाडाखाली. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा जो दिवा आहे तर तो आधी प्रज्वलित करायचा, त्याखाली थोडेसे तांदूळ टाकायचे किंवा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या, असाच दिवा प्रज्वलित करायचा नाही. आता त्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे, हे कलशमध्ये तुम्ही गुळ टाकलेलं जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर त्यानंतर जे काही तुम्ही सप्तधान्य उतरवून घेतलेलं आहे ते धान्य तुम्हाला त्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णूचा मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या पितरांचं नामस्मरण देखील करायचं आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा आपल्याला त्या झाडाच्या घालायच्या आहेत. आता पिंपळाच्या झाडाच्या अकरा प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत, दोष आहेत, संकट आहेत ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. जे काही प्र अडीअडचणी असतील त्या तुम्हाला सांगायच्या आहेत, त्यानुसार तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्याचं आव्हान करायचं आहे. तर पहा, अशा पद्धतीने या ज्या काही वस्तू तुम्हाला सांगितल्या आहेत तर त्या पिंपळाच्या झाडाला उद्या म्हणजेच या फाल्गुन अमावस्येला अर्पण करायच्या आहेत. जर तुम्ही या वस्तू मनोभावे अर्पण केल्या तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दोष, अडचणी दूर होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाची अकरा पानं घेऊन यायची आहेत. आता अकरा पानं ही खाली गळून पडलेली असतील ती घेतली तरी चालतील, जर नसेल तर तुम्ही पिंपळाची अकरा पाने तोडून आणू शकता. पण ही पानं तुम्ही तुम्ही हे पानं कशासाठी तोडत आहात तसं तुम्हाला या पिंपळाच्या झाडाला सांगून या वृक्षाची अकरा पानं तोडायची आहेत. त्यानंतर तुम्हाला या पानांची माळ बनवायची आहे आणि ही माळ तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जाऊन मारुतीला अर्पण करायची आहे. पहा, मंगळवारच्या दिवशी आपण मारुतीला रुईच्या पानांचा मा माळ अर्पण करत असतो. त्याच पद्धतीने पिंपळाच्या पानांची देखील तुम्हाला माळ अर्पण करायची आहे. जर तुम्ही या अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या पानांची माळ, नारळ आणि काळे उडीद अर मारुतीला अर्पण केले आणि एक कणकेचा दिवा, मोहरीचा तेल मारुतीला अर्पण केलं तर आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या कामामध्ये प्रगती होईल. कोणतंही काम आपलं अडलं जाणार नाही. आपले प्रत्येक काम कामी लागतील, इतका हा प्रभावी उपाय आहे. तर हे सुद्धा तुम्हाला नक्की करायचं आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.